धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
स्टंटबाजी करण्याच्या नादात आपण काय करत आहोत? स्टंटबाजी करायच्या नादात जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे निर्माण झालं, हे संविधान संपादी शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की जितेंद्र आव्हाडांना यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही. आणि आमची शासनाकडे विनंती आहे की या संदर्भात गुन्हे नोंद करण्यात यावं, यांचं मागचं रेकॉर्ड चेक करण्यात यावं. वेळोवेळी मल्हारराव होळकरांच्या विरोधात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात असेल किंवा अनेक महापुरुषांच्या बाबतीत अशी विधानं करून कुठेतरी प्रसिद्धी मिळवायची तर आणि समाजात तेढ निर्माण करायची, अशा वृत्तीच्या माणसावर जास्त कठोरपणे गुन्हे दाखल व्हावे आणि त्याला कठोर शासन व्हावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि हे जर नाही थांबलं तर हे आंदोलन असंच चालू राहील अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शासनाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो.
जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली जी महाडची या ठिकाणी नगरी आहे, त्या नगरीमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं प्र हे धाडस या ठिकाणी जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे.
आव्हाड यांनी जितेंद्र आव्हाडनी काल जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे. या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा या देशामध्ये या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये
मी आम्ही आपला या आता आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषांचे असे फोटो फाडणे देशविरोधी या ठिकाणी जे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अनेक महापुरुषाबद्दल त्यांनी बोलतात की समाज समाजामध्ये असे जाती तेढ निर्माण करण्याचा स्वतःला शहाणा समजणारा जितेंद्र आव्हाडांना तात्काळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या सर्व या ठिकाणी मंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि अजितदादांना सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जितेंद्र आव्हाडांना अटक करावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
भांडणं लावणं किंवा जाय एखाद्या हिंद हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माते फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतरनं माफीही मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची.
तसं न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारा समाज असेल तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी आपल्या माध्यमातून.
सर्वप्रथम आमची महायुती महायुतीच्या माध्यमातून मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावं व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावं. कारण वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणं, वेगवेगळ्या समाजांचा अपमान करणं, त्या समाजाच्या महापुरुषांचा अपमान करणं, महात्मा बसवेश्वर असतील, मल्हारराव होळकर असतील, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व समाजाच्या महापुरुषांचा अपमान करायचा आणि आपण काहीतरी वेगळे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न कर वारंवार प्रयत्न जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं केला जातो. तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची या माध्यमातून मागणी आहे.
भाऊ, काय सांगताल, कशा पद्धतीने निषेध व्यक्त केला आहे?
काल शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जे महाड या पवित्र भूमीमध्ये जे निंदनीय कृत्य केलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध देशासाठी नव्हे तर जगासाठी पूजनीय आहेत, त्यांचा त्यांनी फोटो पाडून जे आंदोलन केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. जितेंद्र आव्हाड हा महामूर्ख मनोवृत्तीचा व्यक्ती आहे. त्याने प्रसिद्धीच्या हवासापोटी आणि ते स्टंट करण्याच्या हवासापोटी त्यांनी हे कालचं जे कृत्य केलं त्याचा महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही निषेध करतो. गेल्या दोन चार महिन्याखालीच त्यांनी मल्हारराव होळकर असतील, त्याचबरोबर जगद्गुरू महात्मा बसवेश्वर असतील यांच्याबद्दल देखील अनुद्गार काढलेले होते, त्याबद्दल देखील त्यांनी माफी मागितली होती. परंतु सतत चूक होणं का जाणीवपूर्वक कर करणं हे हा त्यांचा हेतू आहे असं मला वाटतं. तर जाणीवपूर्वक ही कालची घटना घडले केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मी मागणी करतो.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.